या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, warud.
Warud शहरातील पार्वताबाई धर्माधिकारी पेढीकन्या शाळा विद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या बक्षीस समारंभाला डॉक्टर नीलकंठराव यावलकर यांची उपस्थिती लाभली. सर, काय सांगू शकाल आज बक्षीस समारंभाला, काय सांगू शकाल सर?
मला फार आनंद झाला. आपल्या गावात ही शाळा आणि या शाळेत असणारे शिक्षक अतिशय मन लावून शिकवतात आणि चांगल्या रीतीने शिकवतात. म्हणजे त्याचं एक सुंदर उदाहरण दिसलं की 150 विद्यार्थ्यांची पटसंख्या असताना 45 विद्यार्थ्यांनी इथून बक्षिसं नेले. म्हणजे यांनी खूप मेहनत घेतली म्हणून 45 विद्यार्थी बक्षिसं घेऊ शकलेत असं मला वाटतं. म्हणजे शिक्षणाचा साठी आता हे जे सर आहेत हे आले तेव्हापासून खूप मेहनत घेत आहेत आणि त्याचा परिणाम ह्या विद्यार्थ्यांवर खूप चांगला होत आहे आणि या मुलांचं स्टँडर्ड वाढत आहे, याचा मला आनंद आहे.
खरंच शिक्षणाचं प्रामाणिक काम आज या शाळेमध्ये दिलं जात आहे. आपल्यासोबत मॅडम आहेत, त्यासुद्धा मुख्याध्यापिका राहिल्या. मॅडम, काय सांगू शकाल? आज तुम्ही भाषणामध्ये सुद्धा सांगितलं, खूप चांगला विषय सांगितला, काय सांगू शकाल?
आजची शासनाचा उद्देश आहे की 6 ते 14 वयोगटातील विद्यार्थ्यांना सातत्यपूर्ण सर्वंकष त्यांचं मूल्यमापन झालं पाहिजे आणि त्यांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, असा शासनाचा उद्देश आहे. आणि त्या परीनं सर्व शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक, जी शिक्षणातील जी यंत्रणा आहे ती पूर्णपणे काम करत आहे. परंतु जे विद्यार्थी आहे ते मोबाईलचा अतिवापर करत असल्यामुळे त्यांचा थोडा अभ्यास करण्याची जी वृत्ती आहे, जशी लिहिणे, आधी कसं लिहिणं हा जो मुद्दा होता तर आधी मुलं लिहून आणायचे स्वाध्याय सांगितलेला, पण आता लिहिणं म्हटलं की विद्यार्थ्यांना त्याचा कंटाळा येत आहे. तर जास्तीत जास्त जो लिहिण्याचा सराव जर आपण विद्यार्थ्यांना दिला तर मुलं करू शकतील. आणि आजची जी ऑनलाईन पद्धत आहे की ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेणे, तर यामध्ये मुलं थोडे चांगले सरावत आहे, पण त्यांना जास्तीत जास्त शिक्षकांना जास्त मेहनत घ्यावं लागेल तर विद्यार्थी चांगले घडू शकतात. आपले जे नगर परिषद शाळा आहे, जिल्हा परिषद आहे, ह्या ज्या संस्थेच्या शाळा आहे यामध्ये दिवसेंदिवस विद्यार्थी संख्या घटत आहे. याचं कारण असं आहे की आपल्या गावामध्ये जास्तीत जास्त प्रायव्हेट शाळा जास्त आहे, इंग्लिश कॉन्व्हेंट जास्त आहे आणि आपण जर त्या बरोबरीने आपल्या जर शाळा तशा बनवल्या नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, तर आपली शाळामध्ये विद्यार्थी संख्या वाढू शकेल अशी मी आशा बाळगते.
आपल्यासोबत या शिवाजी शिक्षण संस्थेचे आजीवन सदस्य श्री घोरमाळे सर आहे. सर, काय सांगू शकाल?
PD कन्या शाळेच्या बाबतीत सांगायचं म्हणजे ही एक वैभवसंपन्न शाळा आहे. खऱ्या अर्थानं इथून खूप चांगले चांगले विद्यार्थी होऊन गेलेले आहेत, पण काही कारणास्तव स्पर्धेच्या काळात मधातल्या पिरियडमध्ये ही शाळा थोडीशी मागं आलेली आहे. तर त्याच्याकरता सध्याचे इथे कार्यरत असलेले मुख्याध्यापक विविध उपक्रम राबवून त्या शाळेचा स्तर कसा उंचावेल याचा सतत प्रयत्न करीत आहे. आणि मुलांना इथे मुलं तळागाळातले विद्यार्थी असल्यामुळं त्यांना जास्त संघर्ष करावा लागून राहिलेला आहे. पण याचा हा संघर्ष जरी करावा लागला तरी ते प्रयत्नशील असल्यामुळं इथं क्वालिटी निश्चितच पुढील काही वर्षात निर्माण होईल असं मला वाटते.
वरुड शहरातील PD शाळा ही फार जुनी शाळा आहे. विद्यार्थ्यांना इथे प्रामाणिक शिक्षणात दान दिल्या जाते. इथून या शाळेतून खूप काही विद्यार्थी मोठमोठे डॉक्टर, वकील, इंजिनियर झालेले आहेत. आज आपल्यासोबत या शाळेचे मुख्याध्यापक आहे. सर, शाळेमधील विद्यार्थी घडवण्याचं प्रामाणिक काम आपण करत आहात. विद्यार्थ्याचा कौशल्य वाढीसाठी आपण विविध उपक्रम राबवत आहे, काय सांगू शकाल?
श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा संचालित पार्वतीबाई धर्माधिकारी विद्यालय वरुड या ठिकाणी दिनांक 24पासून तर 27पर्यंत डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांचा जयंती उत्सव हा फार मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जी शाळा पूर्वी पिढी कन्या शाळा म्हणून परिचित होती, तीच शाळा आता पार्वताबाई धर्माधिकारी विद्यालय म्हणून परिचित आहे. आणि आज या ठिकाणी आमच्याकडे 150 विद्यार्थी वर्ग 5 ते 10मध्ये शिक्षण घेत आहेत. मी मुख्याध्यापक म्हणून इथे आल्यानंतर माझे सहकारी शिक्षक, शिक्षिका यांच्या माध्यमातून सातत्याने विविध वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबविण्याचा मी संकल्प केलेला आहे. आणि नुसतं संकल्पच केला नाही तर तो पूर्णत्वास कसा जाईल यासाठी माझा शिक्षक वर्ग सातत्याने प्रयत्न करीत राहतो. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणे हा एक महत्त्वाचा प्रमुख मुद्दा ठेवलेला होता की जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये समोर येऊन बोलण्याची हिंमत होत नव्हती किंवा धैर्य होत नव्हतं. तर आज आमच्या इथे कुठलाही विद्यार्थी हा समोर येऊन आत्मविश्वासाने बोलू शकतो. त्यानंतर वर्ग 5 ते 10 करिता सकाळी 10:30 ते 11:15 अतिरिक्त वर्ग घेतले जातात, ज्या माध्यमातून केवळ बेसिक नॉलेजवर किंवा जो मूलभूत भाग असतो त्यावरच आम्ही त्यावर भर देतो. अभ्यासक्रमाव्यतिरिक्त या पाऊण तासामध्ये त्या विद्यार्थ्याची जडणघडण करण्याचा प्रयत्न सातत्याने आम्ही करतो आणि त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर यश आम्हाला प्राप्त होत आहे. या जयंती उत्सवाच्या माध्यमातून विविध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पोस्टर प्रदर्शनी, प्रश्नमंजुषा, सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. <clears throat> आणि माननीय यावलकर सरजी जे आमच्या संस्थेचे आजीवन सदस्य आहेत, माननीय श्री अशोकरावजी घोरपांडे सर हे सुद्धा आजीवन सदस्य आहेत, यांचं सतत आम्हाला मार्गदर्शन लाभत राहते आणि त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही आमच्या शाळेची प्रगती कशी होईल याचा सातत्याने प्रयत्न करीत आहोत. त्यामध्ये आमचे सर्व शिक्षक, माझे सर्व शिक्षिका, शिक्षकाचे कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या वतीने ज्यांचे जे पालक असतात ते सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य करतात आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही उत्तरोत्तर प्रगती करीत राहू हा मला विश्वास आहे.